जय शिवराय सर.
बोला ना.
हा सर, मी एकही प्रश्न तुम्हाला विचारणार नाही, कारण की म्हणजे जी ही कंडिशन आहे सर, म्हणजे मराठवाड्यात असो, तर काय जी परिस्थिती राहील सर पावसाची, नक्की शेतकऱ्यांना सांगा.
नक्कीच. आणि तुम्ही प्रश्न विचारू नका, कारण की शेतकऱ्यांना माहिती आहे कालपासून पावसाला सुरुवात झाली आहे. आजही माजलगाव पट्ट्यामध्ये विविध भागांमध्ये पावसाला आगमन झालेलं आहे आणि शेवटच्या आठवडा येण्याच्या अगोदरच महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस पण दाखवायचा आहे. तर माझ्या पद्धतीने शेतकऱ्यांना एक सविस्तर अंदाज देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, आज आपण पाहतोय परभणीच्या मोजक्या भागांमध्ये उगवण्यास सुरुवात झाली आहे. इकडे तीर्थपूर असेल, घनसावंगी पट्टा असेल, इकडेही आगमनास सुरुवात झालेली आहे. बीड, धारूर, अंबाजोगाईच्या काही बहुतांश भागात पावसाने सुरुवात केलेली आहे. आजची 16 तारखेची संध्याकाळ सुद्धा बऱ्याच भागांमध्ये दमदार ते हलका पाऊस होईल. जे काही भाग सोडतील त्यांना आवर्जून सांगतोय, 15 जुलैची जी काही तारीख दिली होती त्या तारखेपासून सुरुवात केली आहे. निसर्ग पहिलेही थोडा कोपलेला आहे, त्यामुळे एकदमच सगळे भाग तो घेणार नाहीये. पण जवळपास महाराष्ट्रामध्ये 19 जुलैपर्यंत म्हणजे 16ची रात्र तर आता पूर्ण होत आलेली आहे. 19, 8, 17, 18, 19 आणि 19 जुलै या तीन दरम्यान बराचसा भाग व्यापणार आहे. त्यामुळे 2 दिवसाचा आता प्रश्न राहिलेला आहे. आणि शेवटच्या आठवड्यामध्ये बरेच जण सांगतात की खूप चांगला पाऊस आहे, त्यामध्ये खूप चांगला आहेच, पण 21 तारखेच्या अगोदरच, शेवटचा आठवडा लागण्याच्या अगोदरच महाराष्ट्राला बऱ्याच भागांना जवळपास 90% भागांची व्याप्ती असणारा पाऊस हा आपल्याला दाखवायचा आहे. आतापर्यंत झाली सर मी 70%ची व्याप्ती सांगतोय, पण एवढं वातावरण खराब असताना पुन्हा 20% वाढून सांगतोय, कारण की ही नैसर्गिक संकल्पना आणि ह्युमिडिटीची लेवल पाहता मोठा थेंबाचा पाणी हा बहुतांश भागांमध्ये झालेला आहे. 15 जुलैची व्याप्ती 25%ची होती, आजही त्याची 25-30% व्याप्ती आहे, म्हणजे जवळपास 55% तो आजच महाराष्ट्राचा वापरणार आहे. आणि राहिलेला जो काही 40-50% भाग विदर्भ, विशेष म्हणून मराठवाड्यामधला परभणी असेल, जालना असेल, बीड असेल, नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव, अहिल्यादेवीनगर परिसराचा भाग असेल किंवा छत्रपती संभाजीनगरचा पट्टा असेल, साताऱ्यासह सांगलीसह हा पाऊस होणार आहे. पण परिस्थिती मराठवाड्याची ही चेतावणीजनक आणि चिंताजनक जरी वाटत असली, एवढीही चिंता नाहीये. 21 जुलैच्या मध्ये त्यातली त्यात 19 जुलैपर्यंतच महाराष्ट्राचा बराचसा भाग व्यापला जाईल. बंगालचा उपसागर बऱ्यापैकी ऍक्टिव्ह आहे. वारे देखील ह्या 1-2 दिवसापासून स्थिर झालेले आहेत. अंदाज एखादा दिवस मागे पुढे होईल, त्यामुळे 19 ऐवजी मी तुम्हाला 20 जुलैपेक्षाही 21 जुलै सांगतोय, कारण की शेतकरी तुमची 19 तारीख होती ना काय झालंय, किंवा तुमची 15 तारीख होती ना काय झालंय. अरे दादांनो, निसर्ग आहे, माझ्या एकट्याचं थोडं ऐकणार आहे. 1-2 दिवस लेट पण थेट येईलच, एवढीही तुम्हाला लांबणीच्या तारखा मी दिलेल्याच नाहीये. पण एवढं समजून घ्या, आपल्या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्या गरमीच्या भापेमुळे किंवा तिथे आगमन झाल्यामुळे सातत्याने त्या भागात पुन्हा पडणार आहे. थोडा विभाग बदलून, थोडे गावं बदलून दररोज तो 50 करत करत एकेका तालुक्याची सगळी गावं घेण्याचा तो पूर्ण तयारीमध्ये आहे. ती जी काही स्थिती असेल मान्सून पूर्व पावसापेक्षाही ती अधिक असते, पण मान्सून सध्या स्थिरावला आहे, कमकुवत आहे. त्या पद्धतीनं तो अंदाज 70% व्याप्तीचा दिला होता. पण निसर्गाचा अजून एक चमत्कार म्हणजे मागच्या वेळी सांगितले की 17 आणि 18 जुलैच्या आसपास वातावरण हे ऍक्टिव्ह होणार आहे आणि त्या ऍक्टिव्ह मध्ये बऱ्याच ठिकाणी सर्वश्याम सारखा पण 2-4 दिवसाचा वेळ घेणारा पाऊस हा येणार आहे. आता जिल्ह्यानुसार स्थिती जर पाहिली आपण तर बीड जिल्ह्यामध्ये आज रात्री काही ठिकाणी, जालन्यामध्ये आज काही ठिकाणी, तर परभणी असेल, माजलगाव पट्टे असतील, धारूर, परभणीचा सेलू वगैरे मानवत पट्टा असेल, परतूर घनसावंगी पट्टा असेल, एकंदरीत हिंगोलीचा परिसर असेल, नांदेड पट्टा असेल, लातूर वगैरे भागामध्ये आहे आज रात्री सुद्धा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. आणि मराठवाड्यात 19 तारखेपर्यंत आगमनाची ही पूर्ण तयारी आहे. एक दिवस मागे किंवा एक दिवस पुढे होऊन जाईल, पण एकंदरीत मान्सूनच्या आणि पावसाच्या स्थितीवरती, मान्सूनच्या आरोग्यावरती चांगला परिणाम ह्या ह्युमिडिटी आणि याच ह्युमिडिटीकडे पाहून हा आपण शेवटच्या आठवड्याचा देण्याऐवजी 21 जुलैच्या अगोदरच ही व्याप्ती पूर्ण होईल असा अंदाज दिलेला आहे. शेवटच्या आठवड्यातही खूप चांगला पाणी आहे, म्हणजे ह्या 2-4 दिवसात पडलेल्या पाण्यानंतर पुढच्या पाण्यावरती याचा परिणाम होईल आणि महाराष्ट्रात एकंदरीत परिस्थिती काही पावसाची आहे ती पोषक आणि सुधारित राहील. एकंदरीत आता खानदेशकडे लक्ष दिलं तर खानदेशची व्याप्ती बरी आहे. विदर्भातही ठिकठिकाणी चांगला पाऊस होतोय, अजूनही तिकडे आगमन होणार आहे. MP कडे जाणारे जे काही मोसमी वारे आणि जोरदार वाहणारे वारे आहेत हे 2-4 दिवसापासून स्थिरावतील, ढग आणेपर्यंत जोर दाखवतील आणि दुपारनंतर ही कमकुवत होतील. त्यामुळे स्थानिक वातावरणाचा पाऊस हा महाराष्ट्रामध्ये जोरदार हजेरी लावणार आहे. एकंदरीत ही कंडिशन प्रत्येक गावांना घेण्यासाठी किंवा गाव बदलण्यासाठी त्याला 4 दिवसाचा कालावधी अजूनही लागू शकतो, पण ह्या 4 दिवसामध्ये पाऊस पूर्णपणे थांबणार नाही. कोणत्याही क्षणी ह्या 3-4 दिवसामध्ये पाऊस आपल्या भागामध्ये जोर हा दाखवणारच आहे आणि हा प्रयोगशाळेअंतर्गत तुम्हाला हा अंदाज दिलेला आहे. एकंदरीत अजूनही सूचना पाहिजे असेल किंवा अजूनही सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपला दररोज राहील लाईव्ह 8 वाजता फेसबुकवरती, 9:30 वाजता युट्यूबवरती आणि छोट्या छोट्या जिल्ह्यानुसार जे काही माहितीच्या रील्स असतात ते इंस्टाग्रामवरती आवर्जून दिलेले असतात. त्यामुळे सगळ्यांनी तिथे जाऊन फॉलो करायचे. त्यामुळे तुमच्या भागांचा कमेंट जिथे कराल तिथे तिथे तुम्हाला नक्की तो अंदाज प्राप्त होऊन जाईल. जय शिवराय, धन्यवाद.